Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजची रेसिपी बघा, मस्त असे लाडू घेऊन आलेले आहे. थंडी स्पेशल, प्रत्येकाच्या घरामध्ये मेथीचे खारकेचे लाडू किंवा पौष्टिक लाडू बनवले जातात. असेल त्या साहित्यामध्ये, जमेल त्या वस्तूमध्ये आपण साहित्य म्हणजे जमा करून लाडू करतो. तर बघा, असेच मी लाडू घेऊन आलेले आहे, छान असे सर्वांना परवडणारे आणि एकदम कमी तुपातले, अगदी 5 ते 6 चमचा तुपामध्ये हे लाडू केलेले आहे. आणि याचे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ह्याला आज आपण पाक तयार करणार नाही आहोत, बिना पाकाचे आज लाडू मस्त जास्त दिवस टिकणारे आज आपण असे लाडू बघणार आहोत. तर रेसिपी कंटिन्यू करण्याअगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल, फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ छान आहे पूर्ण बघा आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी सर्व साहित्य जे आपल्या घरामध्ये असताना ते मी सर्व साहित्य घेतलेले आहे. फक्त ह्याच्यामध्ये मी मखाने ॲड केलेले आहेत. मखाने हे ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घ्या आणि नको असेल तर तुम्ही ते स्किप पण करू शकता. तर बघा, इथे गूळ पण घेतलेला आहे. सर्व साहित्य आपल्याला हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे बघा, मी आता एका साईडला कढई पण गरम करत ठेवली होती. त्याच्यामध्ये मी 1 चमचा तूप घेतलेला आहे आणि एका चमचा तुपामध्ये बघा आता मी अर्धी वाटी काजू आणि अर्धी वाटी बदाम घेतलेले आहे. काजू आणि बदाम बघा मी एकत्र भाजून घेते, छान असं तुपामध्ये परतून घ्यायचे आहे. भाजून म्हणजे कलर त्याचा चेंज नाही करायचा आहे, फक्त तुपामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहे छान असे खमंग. बघा आता तुम्ही फक्त 1 चमचा मी आता इकडे तूप घेतलेलं आहे. बघा व्यवस्थित असे छान परतून झालेले आहेत, मी काढून घेते. आणि त्याच्यामध्ये बघा आता अर्धा चमचा तूप घेतलेला आहे. यामध्ये आता आपण बेदाणे आणि मकाने भाजून घेऊया. बेदाणे पण मस्त फुलतात आणि मकाने चांगले असे क्रंची होतात. तुम्ही हे वेगवेगळे पण भाजू शकता. मी आता हे एकत्रच भाजलेलं आहे. आणि मकाने हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असतील तर तुम्ही ॲड करा. आता हे मी आणले होते म्हणून माझ्याकडे होते म्हणून मी ते त्याच्यामध्ये एक वाटी भरट घेतलेले आहे. तर हे पण मस्त आपण भाजून घेऊया. बेदाणे बघा छान असे फुललेले आहेत, मस्त भाजून झालेलं आहे. तर आता हे पण मी मकाने आणि बेदाणे काढून घेते. आणि हे लाडू ना अगदी कमी तुपामध्ये होतात. ह्याच्यामध्ये आपण फक्त 5 ते 6 चमचे तूप वापरलेलं आहे. आता बघा 1 चमचा परत तूप घेतलेला आहे मी, 2 चमचे तूप घेते आहे, कारण आपल्याला हे डिंक भाजून घ्यायचं आहे आता ह्याच्यामध्ये म्हणून. तर डिंक पण बघा भाजताना एकत्र भाजायचं नाही आहे, थोडं थोडं एक एक चमचा करून भाजून घ्यायचे. ते चांगल्या तुपामध्ये तळून घ्यायचे, ते छान असे फुलले जातात.
बघा किती मस्त फुलले आहेत ना डिंक, छान असे. तर असेच आता हे सर्व पण डिंक आपण भाजून घेणार आहोत. आणि डिंक मी हे 100 ग्राम घेतलेले आहेत. किती मस्त फुलले आहेत बघा डिंक. तर आता हे पण काढून घेते मी. आणि आता ह्याच प्रकारे बघा बाकीचे पण मी डिंक भाजून घेते, छान असे तळून घेते तुपामध्ये. डिंक बघा सर्व 100 ग्रॅम मी तळून घेतलेला आहे. आता बघा मी तीच कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते आपण भाजून घेऊया. आणि खोबऱ्याचं पण रंग असं पूर्ण चेंज नाही करायचं आहे. मीडियम फ्लेमवर सर्व आपण हे जिन्नस आहे ती मी भाजून घेतलेले आहे. तसंच खोबरं पण आता हे भाजून घ्यायचं आहे. खोबरं पण बघा मस्त भाजून झालेलं आहे, त्याचा रंग जास्त डार्क नाही करायचा. आता तर हे मी काढून घेते. आणि हे बघा आता पाव चमचा मी तूप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये खारीक पावडर आहे ती आपण भाजून घेणार आहोत. आता ही खारीक पावडर मी घरीच केलेली आहे, दुकानामध्ये पण भेटते, बाजारामध्ये रेडीमेड. खारीक बघा छान अशी तुपामध्ये परतून घेतलेली आहे. आणि बघा मगाचपेक्षा ती आता वेगळी दिसते ना खारकेची पावडर. तर आता बघा ती पण मी काढून घेतली आहे खारकेची पावडर. आणि आता तीच कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये बघा मी 1 वाटीभर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही हिरव्या मुगाचं पण पीठ घेऊ शकता. त्याच्यामध्ये बघा मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. या लाडूमध्ये ना अगदी कमी तूप वापरलेलं आहे, 5 चमचे फक्त तूप वापरलेलं आहे बघा, 5 ते 6 चमचे. ह्या लाडूमध्ये ना तूप खूप कमी लागतं, म्हणून तुम्ही नक्की करून बघा. आणि एकदम आपल्याला परवडणारे असे लाडू आहेत, खूप मस्त आहे रेसिपी. तर बघा मी आता गव्हाचं पीठ छान असं खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. रंग छान त्याचा असं चेंज होतो तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रंग बघा चेंज झालेला आहे, मस्त मी तुपामध्ये भाजून घेतलेला आहे. तर आता सर्व जिन्नस भाजून घेतलेले आहे बघा, वेगवेगळ्या ताटामध्ये काढून घेतलेला आहे. गव्हाचं पीठ पण पसरून ठेवलेलं आहे एका प्लेटमध्ये. तर आता हे थंड झालेलं आहे गव्हाचं पीठ आपण भाजेपर्यंत. तर एक एक आपण हे जिन्नस आता मिक्सरमधून आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर बघा सर्वात पहिला मी अर्धी वाटी काजू आणि अर्धी वाटी बदाम घेतले होते, छान तुपामध्ये भाजून ते घेते आहे. ते आपण मिक्सरला लावून घेऊया. सर्व जिन्नस बघा ताटामध्ये काढून ठेवले आहेत, पसरून ठेवलेले आहेत. म्हणजे जे आपण एक एक जिन्नस भाजतो ना तोपर्यंत ते पहिले जिन्नस भाजलेले ते छान असे थंड होतात. काजू बदाम बघा आपण छान असे वाटून घेतलेले आहेत. आणि ज्या ह्याच्यामध्ये आपण मिश्रण मिक्स करणार आहोत ना त्या ह्याच्यामध्ये मी काढून घेतलेले आहे.
आता बघा मी तेच मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बेदाणे आणि मखाणे एकत्रच वाटून घेते आहे.
बेदाणे पण चांगले असे मिक्सरला लावून घ्यायचे, त्याचा खूप मस्त त्याचा फ्लेवर येतो लाडवांमध्ये. मनुके बघा छान असे आपण मखाण्यांबरोबर मिक्सरमधून फिरवून घेतलेले आहे. छान त्याची अशी पावडर झालेली आहे. तर आता ते पण मी त्या काजू आणि बदामाच्याच ह्याच्यामध्ये काढून घेते मिश्रणमध्ये. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये सुकं खोबरं आणि थोडीशी अर्धी खारीक पावडर ते वाटून घ्यायचं आहे. खारीक पावडर आणि खोबरं वाटलं ना मिक्सरमध्ये त्याची पावडर खूप चांगली होते, क्रंची अशी होते. हे बघा, आता जी आपण खारीक पावडर पण भाजलेली होती त्यातली अर्धी पावडर बघा मी ह्याच्यामध्ये घेतलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. मिक्सरमधून बघा छान असं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. खोबरं आणि खारीक मस्त एकजीव होतं हे बघा, आणि छान व्यवस्थित असं बारीक होतं. खारीक आणि खोबरं एकत्र वाटलं ना की त्याला बाइंडिंग खूप छान येते. तर बघा आता मी ते पण काढून घेतलेलं आहे. किती छान बघा सगळं आपलं जिन्नस बारीक झालेला आहे. आता त्याच्यामध्येच आपल्याला डिंक बघा तळून घेतलेले आहे 100 ग्रॅम, ते पण बारीक करून घ्यायचे आहे. तुम्ही हे वाटीने पण बारीक करू शकता. मी आता हे मिक्सरलाच लावून घेते आहे. मिक्सरमधून फिरवलं ना की ते छान असं बारीक होतं. आणि ते बघा कधी कधी दाताखाली येतं, ते दाताखाली पण येणार नाही. दाताखाली आल्यानंतर ते चिटकलं जातं डिंक. तर आता बघा डिंक पण मी त्या मिश्रणामध्येच काढून घेते लाडवाच्या. सर्व जिन्नस बघा आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचे होते. आपण सर्व मिक्सरमधून फिरवून घेतलेले आहे, एकत्र केलेले आहे. आणि आता बघा त्याच मिश्रणामध्ये जे आपण गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं होतं एक वाटीभर, छान असं भाजलेलं थंड झालेलं आहे, ते पण आता मी त्या गव्हाच्या मिश्रणामध्ये ॲड केले आहे. आणि सगळं व्यवस्थित असं एकदम मिक्स करून घ्यायचं चमच्यानी व्यवस्थित असं. आणि ह्याच्यामध्ये बघा मी आता 2 चमचे सुंठ पावडर ॲड करते आणि वेलची पावडर पण ॲड करते बघा ह्याच्यामध्ये 2 चमचे. सर्व एकत्र चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याला आत्ताच बाइंडिंग बघा किती चांगली आलेली आहे. खूप मस्त लाडू होतात कमी तुपातले, एकदम असे खुसखुशीत लाडू होतात. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा नाही आहे. गूळ बघा मी 2 वाटी घेतलेला आहे, छान असं बारीक कापून घेतलेलं आहे, ते ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया आपण.
आज आपण गुळाचा पाक न करता हे लाडू करणार आहोत आणि हे खूप दिवस टिकतात आणि एकदम मस्त चव त्याची तशी नि तशीच राहते. आणि आता मी एक ह्याच्यामध्ये ट्रिक वापरणार आहे. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे बघा. तर हे थोडं थोडं करून आपल्याला पूर्ण मिश्रण थोडं एकदा असं फिरवून घ्यायचं आहे मिक्सरमधून. असं केल्याने ना वेळ पण लाडू करायला कमी लागतो, लाडूला बाइंडिंग छान येते, तूप कमी लागतं आणि सगळ्यात महत्त्वाचं गुळाचं पाक आपल्याला करायला लागत नाही. कधी कधी बघा गुळाचा पाक करतो तेव्हा तो चुकला जातो, म्हणून ही एकदम सर्वात सोपी पद्धत आहे लाडू करण्याची. तर तुम्ही नक्की हे ट्रिक फॉलो करा, लाडू खूप छान होतात. आणि बघा आता मी जे वाटलेलं मिश्रण आहे ना त्याला बाइंडिंग बघा किती सुंदर आलेले आहे. लाडू एकदम मस्त असे बांधले जातात. हे बघा तूप टाकायची पण वरून ॲडिशनल गरज नाही आहे. खूप सुंदर लाडू होतात, तोंडामध्ये टाकतात मेल्ट होतात, छान असे लाडू मस्त होतात. तर बघा आता मी जेवढं मिश्रण आहे ना ते थोडं थोडं करून मिक्सरला लावून घेते. सर्व मिश्रण बघा मी मिक्सरला लावून घेतलं आहे. किती मस्त सुटसुटीत एकदा एक झालेलं आहे मिश्रण आणि किती छान बघा लाडू बांधले जातात आहे. आता ह्याच्यामध्ये मी 2 चमचे भर खसखस घेतलेली आहे तुपामध्ये भाजून, ती ह्याच्यामध्ये वरून ॲड करते. अगदी पाव चमचे तुपामध्ये बघा खसखस मस्त अशी खमंग भाजून घेतलेली आहे. ती पण आता मी मिश्रणामध्ये, लाडूच्या मिश्रणामध्ये मिक्स केलेली आहे आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. लाडूचं मिश्रण मस्त तयार झालेलं आहे. तर आता आपण लाडू पण पटकन वळायला घेऊया. आणि हे जे लाडू तुम्ही हे एवढे सोपे लाडू आहेत ना की तुम्ही कितीही करू शकता एकट्या. आणि हे लाडू जो कोणी पहिल्यांदा करणार असेल ना ते पण एकदम अचूक पद्धतीने करतील, त्यांचे लाडू फसणार नाही, एवढे मस्त लाडू होतात तयार. आणि लाडू बघा किती छान असा बांधला जातो आहे. कमी तुपातले लाडू आहेत, अगदी आपण 6 चमचे, 5 ते 6 चमचे तूप याला वापरलेलं आहे बघा. अजून एक तुम्हाला मी बांधून दाखवते लाडू. मस्त लाडू आहेत बघा, घरच्या साहित्यामध्येच केलेले आहेत सर्व लाडू. तर आता मी हे सर्व लाडू बघा बांधून घेते व्यवस्थित. किती मस्त गरगरीत लाडू एकदम झालेला आहे बघा. पौष्टिक लाडू आपले मस्त असे सर्व मिश्रणाचे मी असे लाडू बांधून घेते.
लाडू बघा मस्त असे सर्व मी बांधून घेतलेले आहेत. किती छान दिसतात ना लाडू. तर आता मी जेवढं साहित्य दाखवलं ना तेवढ्या साहित्यामध्ये बघा एवढे 40 ते 42 लाडू झालेले आहेत. मस्त लाडू आहेत, एकदम खुसखुशीत लाडू आहे बघा. एकदम खुसखुशीत लाडू हे तयार होतात, तोंडात टाकताच ते मेल्ट होतात. मस्त असे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्ही पण ही रेसिपी पूर्ण बघा, रेसिपी करून बघा, एकदम सोपे लाडू आहेत. आणि आवडल्यावर प्लीज सबस्क्राईब लाईक करा, व्हिडिओ पूर्ण बघा. एकदम बहुगुणी आज मी तुम्हाला लाडू दाखवलेले आहेत, पौष्टिक लाडू. तर नक्की तुम्ही करून बघा आणि रेसिपी कशी वाटली तर मला प्लीज तुम्ही कमेंट करून सांगा. Thank you.